घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी जी चंदन असतो, जे चंदन आपला उघडून देवाला लावतात, त्याच्या मूर्तीला लावतात आणि चंदन लावल्यानंतर पहिली गोष्ट तर एकतर चंदन लावल्यानंतर थंड असतो चंदन. बघा, आपण एक छोटं विकत आणलेलं आहे चंदनाचं लाकूड. ही काय करायचं, पाण्यात थोडं टाकून सांशीवर उघडायचं, मग गंध कपाळाला लावायचा आणि कपाळाला गंध लावल्यावर वर एक असा लाल टिकला लावायला चालतंय. बघा, मी एक असा बारीक टिकला लावलेला आहे, चंदनाचाच आहे. ही असं लाकूड ओरिजिनल चंदनाचं असं राहतं आहे. तर ही बघा एक बारका छोटा तुकडा आहे. तर ही चंदनाचं काय करायचं मित्रांनो, रोज सकाळी सांशीवर तुम्हाला देवाला चंदन उघडून लावायचं, दुसरं काही लावू नका. कुंकवात आहे ना, काही कुंकात बी केमिकल काही मिक्स केले ते काय मूर्तीला काय होतं, छिद्र पडतात आणि ते मूर्तीला छिद्र पडले की मूर्ती ही त्याच्यामधून वाईट शक्ती निघते आणि नकारात्मक शक्ती वाढते. मूर्ती ही साबित राहिली पाहिजे. मध्ये छिद्र पडल्या म्हणजे मूर्ती बाद झाली, मूर्ती खराब झाली, काही पण तुम्ही म्हणू शकतात. पण मूर्ती जर खंडित झाली तर ती मूर्ती पूजेला ठेवायची नाही, मग ती मूर्ती विसर्जन करायची. त्याच्या पाहिजे त्या चंदनाला असं पाण्यात उघडून तुम्ही मूर्तीला, देवाऱ्याला, तुमच्या कपाळाला फक्त चंदन वापरायचं, दुसरं काही नाही वापरलं तर चालतंय. दुसरं तुमच्या मनानं काय वापरायचे ते वापरा, पण चंदन कंटिन्यू पूजेला वापरायचे आपल्याला. तर बघा, ही असे चंदनाचं एक छोटं लाकूड आहे. तर चंदनाची माहिती कशी वाटली ती सांगा, कारण कपाळाला लावायला, देवाला वा आपली लावायला आणि जे मारुती मंदिर असते गावातले, जे काही ग्रामीण देवता असतात, तिथं पण काय केलं असते, असं लाकूड काढून सांशर उघडून ते मंदिराला हीच वापरतात, दुसरं काही वापरत नाहीत. आपलं फूल, अगरबत्ती, पाणी घालणं, साखर ही लावणं आणि हे चंदन लावणं, ही सगळीच साधी सोपी पूजा देवाला बी आवडते. तर दुसरं जर काही लावल्यानंतर आपण काय झालं, कुठलं कुंक ओरिजिनल राहिलं नाही, कुठल्या वस्तू ओरिजिनल राहिल्या नाहीत, तर ते आपण लाकूड जर ही समजा चंदनाचं उघडून मूर्तीला लावलं तरी तुम्हाला समाधान लागेल. आणि तुम्ही कपाळाला, सर्व कपाळाला जर चंदनाचा लेप दिला आणि वर एक असं काही दुसरा बाबा लाल चांगलं दिसावं म्हणून वरून जरी कुंकाचा तुम्ही टिकला दिला तर काय करतं, चंदन थंड असतं आणि वरून चंदनाच्या वर कुंकू असल्यामुळं तुमच्या कपाळाला पण ते उतत नाही. आता बऱ्याच लोकांनी कुंकू लावून कपाळ खराब झालेले आहेत. त्यात चंदन लावायचं आणि वरून कुंकवाचा गोल टिकला दिला तरी एकदम चांगल्या प्रकारे चालतंय. त्यात पाहिजे चंदनाचा वापर करा आणि चांगला वापर होईल असं मला वाटतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम, नमस्कार.